हॅलो, नंदाची रेसिपी पाहताय ना? बाजूला बेल आहे ती प्रेस करा, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा. धन्यवाद. आज आपण कोंबडी वडे बनवणार आहोत. तर हे कोंबडी वड्याचं पीठ आहे, हे एक किलो आहे, घरी केलेलं पीठ. आता ह्याच्यामध्ये आपण ना मीठ टाकणार आहोत, चवीपुरतं मीठ, हळद, आणि एकदा ना आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आणि हा एक कांदा चिरलेला आपण ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आणि परत एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि हे कडकडीत तेलाचं मोहन केलेले हे पण आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत पिठात. आणि हे पण आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि आता हे गरम कोमट पाणी केलेलं आहे, म्हणजे जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही आहे, असं जेवढं आपल्या बोटाला सोसेल इतकं गरम पाणी केलेलं आहे. आणि ते पाणी टाकून आपण थोडं थोडंसं टाकून आपण मळणार आहोत पीठ. हम्म. आता आपले ना हे पीठ मळून होत आलेलं आहे, जसं लागेल तसं पाणी आपण घेत आलेलं आहे. हे पहा किती सॉफ्ट झालेलं आहे पीठ आपलं मळून.
हे पाहता हे पूर्ण आपलं मळून झालेलं आहे आणि ह्याला ना आता आपण मुरायला ठेवणार आहोत पंधरा ते वीस मिनिटं. ह्याच्यावरती आपण आता झाकणी लावून ह्याला मुरायला ठेवणार आहोत. आता हे पहा आपल्याला ना वीस मिनिटं झालेले, हे पूर्ण हे बघा किती सॉफ्ट पीठ झालेले. तर आता आपण ना ह्याचे वडे करायला घेऊ. साईड ठेवलं हे. हे पहा मी ना असे या मापाचे गोळे तयार करून घेतलेले आणि या गोळ्याप्रमाणेच आपण वडे थापणार आहोत. तर हे खाली पाणी लावून घेतलं आणि हे आपण पाण्यावरतीच थापणार आहोत. हे पहा, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही, मीडियम मध्ये आपल्याला असे वडे थापायचे. हे पहा, हे थापून झालेले. तर हे ना असं अलगद उचलून आपण तेलात टाकणार आहोत. हे मी तेल तापायला ठेवलेले आणि तेल तापून झालेले, त्याच्यात आपण हा वडा सोडणार आहोत. एका साईडने शिजला की आपण पलटी करून दुसऱ्या साईडला टाकणार आहोत. अशा प्रकारे आपण बाकीचे पण वडे तळून घेणार आहोत.
हे पाहता आहे ना, एका साईडला भाजलेले, आता दुसऱ्या साईडला पण आपण असंच छानपैकी शिजवून घेणार आहोत. कलर किती छान आलेले. आणि हा दुसरा पण आपण असंच टाकून देऊ तेलामध्ये. अशा प्रकारे आपण सर्व वडे करून घेणार आहोत. हे पहा आपले झालेले आहेत आता कोंबडी वडे. अशा प्रकारे जरूर करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा. धन्यवाद. स्वस्त राहा, मस्त राहा. अशा प्रकारे नवीन नवीन रेसिपी करा आणि खात राहा.